लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की लक्ष्मी आणि श्रीनिवास अचानकपणे गाडेपाटलांच्या घरी आलेले असतात. त्यावेळेस तिथे त्यांना भावनाचा आणि सिद्धूचा संसार अंगणामध्ये पसरलेला पाहायला मिळतोय. भावना तिथे चुलीवर स्वयंपाक करत असताना पाहिल्यामुळे लक्ष्मीचे डोळे भरून आलेले असतात. त्यानंतर लक्ष्मीला प्रचंड मोठा धक्कासुद्धा बसलेला असतो. भावनाला आणि सिद्धूला ती जाब विचारते की हा सगळा काय प्रकार आहे, मला आत्ताच्या आत्ता हे सगळं खरं खरं कळायला हवं. आणि मग जेव्हा लक्ष्मी आरडाओरड करते आहे तेव्हा घरातून सिंचना, रेणुका, संपतराव, आजी हे सगळेच बाहेर येऊन उभे राहिलेले असतात. त्यानंतर लक्ष्मी विचारते आहे की हा सगळा काय प्रकार आहे, तुमच्या नातवाला आणि नातसुनेला तुम्ही असं वाऱ्यावर उघडं कसं सोडलेलं आहे. त्यानंतर आजी म्हणते की आम्ही या अवलक्षणेला सून मानतच नाही, ती या घरची कुणीही नाही आहे आणि म्हणून आम्ही हिला घरामध्ये अजिबात घेतलेलं नाही. हे ऐकल्यावर लक्ष्मीच्या तळपायाची आग मस्तकाला जाते. ती म्हणते की तुम्ही असं कसं काय बोलू शकताय, तुमच्या ह्या नातवाने देवा ब्राह्मणांच्या साक्षीने आमच्या मुलीशी लग्न केलेलं आहे आणि कायदेशीररित्या ती आता या घरची सून आहे. तुम्ही जरी नाही म्हटलं तरी ती तुमच्या नातवाची बायको आहे आणि तुम्ही जर ह्यांना योग्य मान सन्मान देणार नसाल तर मला कायद्याची भाषासुद्धा वापरायला मी कमी करणार नाही. पुढे श्रीनिवास म्हणतो की तुमची नात जेव्हा सिंचना आमच्या घरामध्ये होती तेव्हा तिला विचारा की बापाच्या मायेने मी तिला सांभाळलेलं आहे, तिला कधीही तिच्या माहेरची कमतरता जाणवू दिलेली नाही, तिच्यावर आम्ही आमच्या सख्या मुलीपेक्षा सुद्धा जास्त प्रेम केलेलं आहे. आणि सिंचनाचे मग डोळे उघडतात की खरंच आपल्याला आपल्या सासू सासऱ्यांनी खूप प्रेमाने सांभाळलं होतं आणि मग तिला तिच्या चुकीची जाणीव झालेली असते. काय आता लक्ष्मीने कायद्याचा धाक दाखवल्याबरोबर आजी भावनाला सुनेचा मान देणार का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.